आपले सर्वांचे माजी आमदार मदनदादा जिल्हाध्यक्ष दादा तसेच विराज भैया दादा शशिकांत दादा नाही असो आणि महाराजांच्या वतीने सुनील दात्या सर्वांचं मी आभार मानते आणि सर्व मान्यवरांचंही आभार मानते आज ऋषप्पाचा वाढदिवस म्हटल्यानंतर भाऊ तर येणार हे मला माहीत होतं पण हे सगळे मान्यवर आले त्याच्यामुळं तर मला अजूनच हे झालं की म्हणजे एवढा पाऊस असताना पण सगळे आले आणि विराज भैया म्हणले की आपण सगळ्यांनी बरोबर राहायचं पण ही जनता माझी आहे हेच आम्हाला थांबवू देत नाही किती आम्ही प्रयत्न केला थांबायचा तरी पण आमच्या अगोदर ह्यांचंच हे असतं तुम्ही बाहेर पडा तुम्ही हे करा तुम्ही टेन्शन घेऊन नका म्हणजे ह्यांचाच आम्हाला जास्त आधार आहे ह्या लोकांचा किंवा हे माझी माणसं आहेत हे माझी माणसं आहेत म्हणजे ह्यांना मला म्हणजे असं म्हणायची गरज पडत नाही की आज माझा कार्यक्रम आहे कार्यक्रम म्हणायच्या अगोदरच ती एवढ्या उत्साही निपळत आहेत की म्हणजे मला त्या शब्दच नाहीत आज ह्या माझ्या लोकांच्या पुढं बोलायला आणि ऋषप्पाला मनापासून वाढदिवसाच्या शुभेच्छा पुढच्या वाढ वाटचालीसाठी तुम्ही सगळ्यात शुभे दे शुभेच्छा वा, देताल पण माझ्याही शुभेच्छा असतील आणि एवढंच बोलून मी थांबते जय जय धन्यवाद वंदना ताई आपण बोललात आपल्या डोळ्यात पाणी आहे कार्यकर्त्यांच्या डोळ्यात पाणी आहे आणि हेच प्रेम खऱ्या अर्थानं आपण आपल्या कुटुंबानं मिळवलं